प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे लासलगावात कृत्रिम पाणी टंचाईचा आरोप केला जातोय. संतप्त नागरिकांनी लासलगाव बंदची हाक या पार्श्वभूमीवर दिली. गेल्या वीस दिवसांपासून शहरात पाणीपुरवठा बंद आहे. निवडणुकांवर सुद्धा लासलगावकरांनी बहिष्कार टाकलेला आहे.
पाणी आम्हाला सतरा दिवस झाले गेले, पाणी आलं नाही. दुसरी गोष्ट, जे सतरा कोटी शासनाने मंजूर केले ते पैशाचं तुम्ही काय केलं आणि कसं केलं, गावासाठी तुम्ही काय करताय हे लोकांना दाखवलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पाण्याकरता आम्हाला किती दिवस लावले, किती दिवस केले, याचं काय चाललं आहे, शासन काय करतोय आपला, शासनाने काय दखल केली, आमदार खासदार याच्याकरता आम्ही खासदारकी करता किंवा आमदारकी करता जे बहिष्कार करतोय आडा लासलगावसारख्या ठिकाणी, आता भारतीताई पवार असो का कोणी असो, त्याच्यावर आम्ही बहिष्कार शंभर टक्के करणार आहे खासदारकीसाठी.
दहा ते पंधरा वर्षापासून लासलगावला पाणी प्रश्न हा अतिशय भीषण पद्धतीने पेटलेला आहे. अ, अजिबात म्हणजे पाण्याचं कुठल्याच पद्धतीने नियोजन केलं जात नाही. मोठे मोठे बॅनर लागले जातात की सतरा सतरा कोटी रुपये ह्या पाणी योजनेसाठी मंजूर केलेले आहेत, पण त्या पद्धतीने म्हणावं असं काम काही झालेलं नाही. जर तुम्ही काम केलेलं आहे तर त्या पद्धतीने तुम्ही पाणी सोडलं पाहिजे. तर ह्या ज्या सतरा कोटी जे खर्च झाला आहे त्याची एस आय टी चौकशी लावली पाहिजे. साधारणपणे समस्त नागरिकांच्या वतीने आज गाव पण बंद ठेवलेलं आहे, मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.